नमस्कार मंडळी, मी वैष्णवी तुमचं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आजचा दिवस अत्यंत पवित्र, अत्यंत शुभ आणि आध्यात्मिक दृष्टीने खूपच महत्त्वाचा आहे, कारण आज आहे गुरुपौर्णिमा आणि आजचा गुरुवार म्हणजेच विशेष गुरुपूजनाचा दिवस. तर गुरु म्हणजे अंधकारातून प्रकाशाकडे नेणारा, आपल्या जीवनात दिशा दाखवणारा, अडचणीच्या काळात आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा असणारा असणारा तो मार्गदर्शक. आणि आज आपण आपल्या त्या दिव्य गुरुचं उंबरठा पूजन करत आहोत. या दिवशी आपण आपल्या घराच्या समोरचा जो उंबरठा असतो, म्हणजेच घराचा प्रवेशद्वारासमोर पवित्र स्थान समजतो. शुद्ध माती, गंध, अक्षदा, फुले, गं गंधाने उंबरठा सजवतो. तर मित्रांनो बघा, मी उंबरठ्याला एकदम छान असं हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. त्यानंतर एकदम छान अशी आपल्याला उंबरठ्यावरती रांगोळी काढून घ्यायची आहे. तर बघ तर बघा, उंबरठ्यावर मी एकदम छान अशी साधी सोपी आणि सुंदर अशी रांगोळी काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता मी आले फुलं तोडायला. तर बघा, माझ्याच्या घ माझ्या घरासमोरच फुलांची झाडे लावलेले आहे. याच फुलांच्या झाडाची आपल्याला फुलं तोडायची आहे. तर बघा, या प्रकारे आपल्याला याची फुलं तोडून घ्यायची आहे. तर बघा, या प्रकारे मी एकदम छान असे सर्व फुलं तोडून आणलेले आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यामध्ये दिवे लावायचे आहे. तर बघा, या प्रकारे मी उंबरठ्याच्या दोन्ही साईडला दिवा प्रज्वलित केलेला आहे. दिव्याचे आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. तर बघा, या प्रकारे मी दिव्याची पूजा करून घेतली. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर जी रांगोळी काढली होती त्याच्यावर सुद्धा हळदी कुंकू टाकायचे आहे. त्यानंतर आपण त्या उंबरठ्यावरती या प्रकारे गुलाबाचे फुलंसुद्धा टाकणार आहोत. तर बघा, या प्रकारे मी उंबरठ्यावर एकदम छान असे गुलाबाचे फुलं टाकून एकदम छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला उंबरठा किती सुंदर दिसत आहे.
तर मंडळी, आजच्या या पवित्र दिवशी या पावन गुरुपौर्णिमाच्या शुभ प्रसंगी आपल्या भक्ताच्या कल्याणासाठी सतत जागृत असणाऱ्या अखंड ब्रह्मरूप साक्षात दत्त अवतार श्री स्वामी समर्थ महाराज आपण भक्तिभावाने महाराजांचा अभिषेक करून घेणार आहोत. तर, तर अगोदर कालचे जे सुकलेले फुलं होते ते काढून घेतले. त्यानंतर आता आपण स्वामी महाराजांना अभिषेक घालू आणि अभिषेक घालताना आपल्याला स्वामी महाराजांना हे म्हणायचं आहे, हे स्वामी, या जलाच्या प्रत्येक थेंबातून माझे शुद्धीकरण होऊ दे. तुमचे तेज, तुमचा आशीर्वाद आणि तुमची कृपा माझ्यावर सदैव राहू दे.
तुमच्यावर अर्पण होणाऱ्या प्रत्येक थेंबामागे माझे संपूर्ण समर्पण, भक्ती आणि नम्रता आहे. तुमच्या चरणी माझा नमस्कार असो. तुमच्या कृपेमुळे माझे जीवन सदैव पवित्र होऊ दे. तुमचा आशीर्वाद मला सदैव योग्य मार्गावर ठेवो. हे महाराज, तुमच्या या जल अभिषेकाने आमच्या जीवनातील सर्व दुःख दूर होऊ दे, संकटे दूर होऊ दे आणि मनशांती, आरोग्य आणि सुख समृद्धी लाभो.
असाच माझ्यावर, माझ्या कुटुंबावर आणि सर्व भक्तांवर तुमची कृपाछत्र राहो. तर या प्रकारे मी स्वामी महाराजांचा अभिषेक घालून घेतलेला आहे. स्वच्छ कपड्याने आपल्याला महाराजांना पुसून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे. त्यानंतर आपल्याला महाराजांना आसनावरती स्थापन करायचं आहे. तर बघा या प्रकारे मी महाराजांना आसनावर बसून घेतलेलं आहे. आता आपण स्वामी महाराजांना अत्तर लावणार आहोत. स्वामी महाराजांचं आवडतं म्हणजे अत्तर. अत्तर महाराजांना खूप जास्त आवडतं, त्यामुळे महाराजांना आपल्याला अत्तर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला महाराजांना टोप घालून घ्यायचा आहे. तर बघा या प्रकारे मी महाराजांना टोप घालून घेतला. त्यानंतर महाराजांना आपल्याला चंदन लावून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे महाराजांना चंदन लावून घेतलं. त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर या प्रकारे मी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांना फुलं ठेवायची आहे. तर बघा या प्रकारे आपल्याला स्वामी महाराजांसमोर फुलं ठेवायची आहे. तर बघा या प्रकारे मी महाराजांसमोर एकदम छान असे फुलं ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर बघा इथे मी महाराजांसाठी मोगऱ्याचा हार बनवलेला आहे. तर आपण एकदम छान असा महाराजांना मोगऱ्याचा हार हार घालून घेऊ. तर बघा एकदम छान असा मी महाराजांना मोगऱ्याचा हार घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला धूप पेटवायची आहे आणि महाराजांना या प्रकारे एकदम छान अशी धूप धुपाने एकदम छान असं ओवाळून घ्यायचं आहे. तर
हे अखंड ब्रह्मनायक, तुमच्या चरणी हा सुगंधी धूप अर्पण करीत आहे. या धुपाच्या सुवासासोबत माझी भक्तिभाव, शुद्ध मन आणि संपूर्ण समर्पण तुझ्या चरणी अर्पण करीत आहे. या धुपाच्या प्रत्येक धूरकणातून माझं जीवन शुद्ध होऊ दे आणि मन
प्रसन्न होऊ दे. तर बघा, अशा प्रकारे मी स्वामी महाराजांची एकदम छान अशी पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांची सुद्धा एकदम छान अशी पूजा करून घ्यायची आहे. तर बघा, अगोदर आपल्याला या प्रकारे महादेवांना जल अर्पण करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, या प्रकारे मी महादेवांना एकदम छान असं जल अर्पण करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला धूप दिवा लावून फुलं ठेवून महादेवांची एकदम छान अशी पूजा करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी सर्व पूजा एकदम छान अशी करून घेतली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.